याच्यावर जे आपण आता बियाणं टोकल्या गेलं हे बियाणं अलगद निघन, म्हणजे निघायला त्रास होणार नाही, पडलेल्या जोराच्या पावसानं दडपणार नाही. कमी पाऊस झाला तर या सरीमध्ये मुरलेला पाऊस आतून या 2 तासाले आणि आतून या 2 तासाले पाऊस ड्रिप इरिगेशनचं काम करतोय.
म्हणजे एक प्रकारे ड्रीप इरिगेशनचं काम ते करतं. मित्रांनो, ज्यावेळेस शेतीचा शोध लागला होता, ज्यावेळेस शेती अतिशय कमी प्रमाणात केली जायची, त्यावेळेस सुरुवातीला माणूस शिफ्टिंग कल्टिवेशन या पद्धतीचा अवलंब करायचा. म्हणजे एक वर्षी शेतीच्या जंगलाचा एखादा भाग सिलेक्ट करून त्या भागावर शेती करून दुसऱ्या वर्षी तो भाग तसा खाली सोडून दुसऱ्या भागात तो शेती करायचा. शिफ्टिंग कल्टिवेशन म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणाहून तो शेती करायचा, कारण की त्यावेळेस जंगल मुबलक होतं, शेती भरपूर होती, त्यामुळे ते शक्य होतं. मात्र हल्ली लोकसंख्या वाढलेली आहे आणि रिसोर्सेस थोडेसे कमी आहेत. तरी देखील कृषी क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस नवनवीन तंत्रज्ञान, नवनवीन आयाम विकसित होत आहेत. अलीकडेच Washim जिल्ह्यामध्ये विकसित झालेली पेरणीची एक नवीन पद्धत BBF, तुम्ही नाव किंबहुना ऐकलं असेल. BBFचा अर्थ असा की ब्रॉड बेड फरो, मराठीमध्ये त्याला म्हणतात रुंद सरी वरंबा पेरणी पद्धत. माझ्या पाठीमागं तुम्ही जे काही ह्या दोन सऱ्याच्या दरम्यानची जी काही जागा आहे त्यालाच म्हणतात BBF. Token पद्धतीने देखील याच्यावर पेरणी करता येते आणि पेरणी यंत्राने देखील पेरणी करता येते. अलीकडच्या काही दिवसांमध्ये, काही वर्षांमध्ये Washim जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कल या BBF पेरणी तंत्रज्ञानाकडे वळलेला आहे. मात्र प्रत्यक्षात काही वर्षापूर्वी आपल्या Washim जिल्ह्यातील एक प्रयोगशील शेतकरी दिलीप फुके असं त्यांचं नाव आहे, त्यांनी ही पद्धत Washim जिल्ह्यामध्ये आणली. म्हणूनच त्यांना Washim जिल्ह्यामध्ये BBF तंत्रज्ञानाचे जनक म्हणून अशी एक ओळख आहे. आज माझ्यासोबत दस्तरखुद्द दिलीप फुके सर आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vatsgulma Live मध्ये. काय पेरणीची तयारी वगैरे झालेली आहे?
बस, आम्ही निसर्गाची वाट पाहतोय. निसर्गाचा मान्सूनचा पाऊस एकदा सुरू झाला आम्ही
आता जो काही हा सरी आपल्यावर कोसळत आहे,
हा वेळ निसर्गाचा आपल्या शेतकऱ्याचा स्वागतच म्हणा, मान्सून नाही म्हणता येणार.
याला मान्सून म्हणता येईल का?
ते अवकाळी पाऊस म्हणतो आपण, तसा अवकाळी पाऊस आज सुरू झालेला आहे.
तर BBF या पेरणी तंत्रज्ञानाचे जनक सर, थोडक्यात सांगा BBF नेमकं काय आहे?
BBF हा शेतकऱ्यासाठी वरदान आहे. म्हणजे पाणी, माती आणि बियाणं या हिशोबानं जर आपण याचा वापर शेतकऱ्यांनी केला तर निसर्गाच्या लहरीपणामुळे जे निसर्गाची कधी पडलेला पाऊस एवढ्या जोराचा पाऊस पडणार की आपण शेतीवरती ज्यावेळेस बियाणं पेरलं गेलं तशा अवस्थेत सुद्धा ते बियाणं दडपून जाते, निघत नाही.
राईट.
पण BBF वर तसं होत नाही. अलगद पडलेला पाऊस, किती जोराचा आलेला पाऊस या सरीमध्ये येणार आणि सरीमध्ये जाऊन ते थांबणार आहे. म्हणजे आतून पूर्ण गादी वाफा ओला होईल आणि ओला झाल्यानंतर सतत 45-48 दिवसचा ताण मी बघितला.
आता सरीमध्ये दोन ह्या सरी पाडलेल्या आहेत तुम्ही, आणि मधातली जी काही जागा आहे तिला काय म्हणतात?
हो,
गादीवाफा.
गादी वाफा, याला बेड याच्यावर जे आपण आता बियाणं टोकल्या गेलं हे बियाणं अलगद निघन, म्हणजे निघायला त्रास होणार नाही, पडलेल्या जोराच्या पावसानं दडपणार नाही.
गादीवाफा बेड म्हणतात.
कमी पाऊस झाला तर या सरीमध्ये मुरलेला पाऊस आतून या 2 तासाले आणि आतून या 2 तासाले ड्रीप इरिगेशनचं काम करत आहे.
म्हणजे एक प्रकारे ड्रीप इरिगेशनचं काम
आणि हे ताण पेरणीपासून बऱ्याच ठिकाणी मी पाहतोय की दरवर्षी 20 दिवस, 25 दिवस, 40 दिवस, मी 70 48 दिवसाचा ताण बघितला तरी सुद्धा बीबी बियाणं पिकलं नाही किंवा ते डबल पेरणी करायला.
म्हणजे पाणी जास्त हो किंवा कमी हो, इथे जे पेरलेलं पीक असतं ते शेप राहतं.
शेप राहतं. शेप राहण्याचं कारण हा गादी वापर.
आणि जी जागा व्यापली जाते पिकामध्ये, मला वाटतं की कमी जागेमध्ये, जास्त जागेमध्ये कमी पीक होतं, याचा काही उत्पन्नावर परिणाम होतो का?
काहीच नाही. आता हे आपण पारंपरिक पेरलंय तरी 30 किलो बियाणं टाकतो आणि याच्यावर मात्र आपण 22 किलो बियाणं टाकतो. ही जी सरी आहे, ही सरी आणि 2 तासाचं अंतर सारखंच आहे. ते शेतकरी इथंच थोडस त्याचा विचार करतात की याच्या बाजूला नागरासारखी पाळ आहे, शेतात गेल्यानंतर याचं काय काम आहे, आमची जमीन कमी राहणार आहे. पण तसं हो.
जागा वाया जाणार आहे.
त्याच्यामुळे मग कसं झाडाचं प्लांट पॉप्युलेशन, एक इतके झाडं इतके शेंगा, मग हे जर इतकी जागा वाया जर गेली आपलं त्या ठिकाणी उत्पन्न होणार नाही, तसं अजिबात होत नाही. कारण काय, जेवढे सरीचं अंतर आहे तेवढेच 2 तासाच्या मधातलं अंतर आहे, सारखंच आहे, फक्त हे सरी दिसणार आहे, ते 2 तासात दिसणार नाही.
सूर्यप्रकाश, काही हवा वगैरे त्याचं देखील
याले कसं आपण जसं म्हणतो सूर्याच्या आजूबाजूचे तास आहेत 2 3 4, कधी पहा खूप सुंदर दिसतात, त्याला फुलं चांगले लागतात, शेंगा चांगल्या लागतात, भरतात, झाडाची कमी होते. याचं कारण काय, त्याला बॉर्डर इफेक्ट म्हणतात. दुसरं हेच कारण आहे की आपण दर 6 फुटाले आपण एक एक धुरा आपल्या त्या प्लॉटले टाकतो, म्हणजे येणारा सूर्यप्रकाश, हवा मोकळी खेळते,
हवा खेळती राहते, त्याला प्रॉपर सनलाईट
एवढी सुंदर मोकळी हवा खेळती राहते की त्याच्यामुळे काय होणार आहे की पूर्ण झाड चांगला ब्रँचेस काढल, चांगले फुलं लागतील, चांगल्या शेंगा लागतील आणि अशा अवस्थेत भरण सुद्धा चांगलं होतं, किडीचा कमी होतो, अंतर्गत मशागत करासाठी सहज सोपं होतंय.
प्रादुर्भाव तण वगैरे समजा काही असेल तर.
तणाचं नियंत्रण जर करायचं असेल तर सोपं होते. या सरीचा वापर चालण्यासाठी येण्यासाठी या बेडवर न येता या सरीने जर चाललोय तर इकडं काही मशागत करायची असेल तर या बाजूला 2 तास, त्या बाजूला 2 तास ते केल्या जाते.
म्हणजे मधातला जो काही हा गादी वाफा आहे याच्यामध्ये पीक कोणतं असते मग?
या गादी वाफ्यावर तुम्ही सोयाबीन घ्या, हरभरा घ्या, तीळ घ्या, उडीद घ्या, मूग घ्या, आणि या सरीमध्ये ही जी सरी आहे ही तशीच राहणार,
आणि इथं आपण तशी राहणार, म्हणजे ही ड्रिपचं काम करणार जसं सांगितलं.
ही सरी आपली ड्रिपचे काम करत, माती पण अडवत.
परत Washim जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं प्रमाण अधिक आहे, सोयाबीनचं हब म्हणून आपला जिल्हा ओळखला जातो, पण अलीकडे ही मेथड विकसित झाली, मात्र सर्रास शेतकरी पारंपरिक पद्धतीने पेरणी करतात. काय त्यांना सांगाल तुम्ही? कंपॅरिझन कसं कराल दोघांमध्ये?
पारंपरिक पेरणीचं काय होते, ट्रॅक्टरचा ड्रायव्हर, ट्रॅक्टरचा मालक, ट्रॅक्टरची ज्यावेळेस पेरणी करतोय एका दिवशी 25-30 एकर पेरणी करतोय, आपल्याला अवघड यंत्र हे त्या त्या क्रमानुसार लागवड म्हणून याला वेळ लागतो. तर हे वेळ लागल्याच्याने 12 ते 15 एकर एका दिवशी त्याला पेरणी करून दिली, लागवड करून दिली. आणि पारंपरिक पद्धतीचं पेरणं आहे ते पेरणं 25-30 एकर पेरते, पेरून शेतकरी मोकळा होते, त्याच्यात हळूहळू काम होते, म्हणून याच्यासाठी थोडंसं शेतकरी बाजूला हटते. काही शेतकरी या सरीच्या सरी लागून सरी टाकतात, त्याच्यामुळे त्याची जागा वेस्ट जाते. हे अनेक छोटे छोटे फायदे लग्न आल्यामुळे शेतकऱ्यांनी यंत्र बाजूला ठेवले.
नक्कीच. आणि आपल्या Washimमध्ये जे काही पर्जन्यमान असते सरासरी, कधी इतका जास्त पाऊस येतो की पूर्णच्या पूर्ण जमीन तो खरडून घेऊन जातो. म्हणजे मातीचं जे काही इरोजन होतं, सॉइल इरोजन त्याला म्हणतो आपण, मला वाटतं या मेथडमुळे जे काही मातीचा अपव्यय होतो ते देखील वाचू शकते ना.
आता कसं वेगानं पडलेल्या पावसाला आपल्याला हळूवार चालवायचा आहे आणि हळूवार चाललेल्या पावसाला कुठेतरी थांबवत थांबवत समोर न्यायचा आहे. ही त्याची एक पद्धत आहे. एवढ्या जोराचा पाऊस पडते की एका टाइमला 50-60 मिलीमीटर पाऊस पडणार, खरडून जाते. जोपर्यंत हे बेड आणि बेडवरची सरी, ही सरीची खोली 9 इंच आहे, आणि 9 इंच सरी सारखी भरल म्हणजे किती मिलीमीटर पाऊस पडेल याच्यात साचल्या जाईल सांगता येत नाही.
9 इंच, हा.
आता पाऊस पडला लगेच निघून गेला, सऱ्या रिकाम्या होऊन जातात.
रिकाम्या होऊन जातात.
पुन्हा पाऊस पडला पुन्हा सऱ्यामध्ये थांबले जाते, पुन्हा एवढं पाणी आपल्या जमिनीमध्ये आज निचरा होऊन जातं. म्हणजे याच्यामुळे काय होईल की परिसरात नेहमी वारंवार ही जर गोष्ट तुम्ही केली तुमचं बोर रिचार्ज होईल, पाणी पातळी वाढेल, जमिनीची
म्हणजे आजूबाजूचे जे जलस्रोत आहेत त्यांच्यामध्ये देखील
त्याच्यामध्ये बदल
ते सर मागील अनेक वर्षांपासून शेतकऱ्यांना या BBF तंत्रज्ञानाच्या संदर्भात ते मार्गदर्शन करत आहेत. त्याच कार्याची दखल घेऊन त्यांना शासनाच्या विविध पुरस्कारांनी आतापर्यंत त्यांचा गौरव देखील करण्यात आलेला आहे. दस्तरखुद्द सिने अभिनेते आमिर खान हे देखील मला वाटतं इथे आले होते पाणी फाउंडेशनच्या कामामध्ये, त्यासाठी तुमचं अभिनंदन.
हो हो धन्यवाद.
शेतकऱ्यांना शेवटचा काय संदेश द्याल Washim जिल्ह्याच्या?
की Washim जिल्ह्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना माझं एक आव्हान आहे की ज्यांच्याकडे BBF असेल, बंद असेल, त्याला मी चालू करून देईल. त्याच्या शेतावर त्यांना BBF करूच नाही. एकटाच म्हणजे आपण असा विचार करतो, एक थेंब वाचवते आणि एक थेंबच माणसाचं नुकसान करते. ते सर्व नुकसान टाळायचं जर असेल, या हवामानासोबत जर काम करायचं असेल तर टेक्नॉलॉजीचा वापर जरूर केला पाहिजे.
नक्कीच.
या टेक्नॉलॉजीचा वापर जर आपण केला निश्चितच आपल्या भागामध्ये याचा शेतकऱ्याचा जे होणार उत्पन्नाचा खर्च आहे तो वाचला जाईल. दुबार पेरणीचं ईश्वर त्याच्यावर संकट आणू शकणार नाही. आणि हा प्रयोग जर आपण नेहमी नेहमी करत राहिलो तर पाण्याचा आणि आपला फार मोठा असा दुरावा राहणार नाही. आपण सोबत सोबत काम करतो, निसर्गासोबत आपण मात करायची असेल या गोष्टी निश्चितच टेक्नॉलॉजीचा वापर केला तर
म्हणजे काळ जसा बदलला तसा निसर्ग देखील दिवसेंदिवस बदलत आहे.
बदलत चाललाय.
ऋतू चक्र बदलल्यामुळे आता आपल्याला देखील या शेतीच्या या तंत्रज्ञानामध्ये काही बदल करणे अपेक्षित आहेत. म्हणूनच दिलीप फुके सर नेहमी ते तयार असतात शेतकऱ्यांना गायडन्स करण्यासाठी. म्हणून जर आपल्याला कमी क्षेत्रामध्ये कमी खर्चामध्ये जर विकसित शेती करायची असेल, आपली उत्पादन क्षमता वाढवायची असेल तर तुम्हाला देखील हा बदल स्वीकारणं गरजेचं आहे. तर पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद सर, आपल्याला आम्हाला वेळ दिल्याबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली यावर तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Vatsgulma Liveला यूट्यूबवर सबस्क्राईब तर वेबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा. व्हिडिओ जर्नालिस्ट विकी डोंगरेसह Vatsgulma Liveसाठी राम धनगर, चांबही, Washim.